गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण व्हेजिटेबल चीज पराठा करणार आहोत आणि तुम्हालाही माहीत आहे मुलांना चीज हा खूप आवडतोच. जर आपण हा चीज व्हेजिटेबल्स प्लस चीज आणि व्हेजिटेबल चीज पराठा जर असं आपण मुलांना करून दिलं तर मुलं आवडीने खातीलच. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपी करायला सुरुवात करूया. आज आपण पराठा करणार आहोत. तर आज आपण मिक्स व्हेजिटेबल असा पराठा करणार आहोत. आता मिक्स व्हेजिटेबलमध्ये मी फक्त इथे कांदा, 3 कांदे आणि इथे मी गाजर घेतलेलं आहे. तुम्ही गाजरऐवजी म्हणजे गाजर किंवा दुधी किंवा काकडी यांचाही तुम्ही वापर करू शकता किंवा तुम्ही इतरही कोबी असेल म्हणा किंवा इतरही ज्याही भाज्या किंवा पालेभाज्या याचाही वापर करू शकतात. इथे मी हा कांदा स्क्वेअर साईजमध्ये कट करून कटरमध्ये एकदम बारीक फाईन बारीक किंवा फाईन चॉप असा हा आपला कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी हे जे गाजर आहे तर हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याची जी साल आहे बाहेरची तीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, इथे तुम्ही बघू शकतात इथे मी किसणी घेतलेली आहे एकदम बारीक, म्हणजे आलं ग्रेट करायची अशी ही किसणी आहे बारीक. आता याच्यानेच आपल्याला गाजर किसायचं आहे, म्हणजे आपल्याला एकदम गाजराचा एकदम बारीक असा किस मिळेल. तर इथे मी अशा पद्धतीने हा गाजर किसून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकतात. असा बारीक किस आपल्याला या गाजराचा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळे गाजर इथे किसून घेतलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, एक काचेचा बाउल घ्यायचा आहे. त्या काचेच्या बाउलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर मी इथे हा जो गाजराचा किस आहे तो मी आधी थोडासा हातावरती घेतलेला आहे आणि थोडा हातावरती घेऊन अगदी दोन्ही हातांनी घट्ट असा पिळून घ्यायचा आहे. आणि या ज्या गाजराचा जो किस आहे या किसमध्ये जोही पाणी असेल तो पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा आहे.
म्हणजे गाजरच्या किसामध्ये आपल्याला अजिबात पाणी ठेवायचा नाही. किंवा तुमच्याकडे एखादा असं कॉटनचा रुमाल असेल किंवा सुती कपडा असेल ना, तुम्ही त्याच्यामध्येही ॲड करून तुम्ही याचा पाणी काढू शकतात. हे बघा, तर मी अशा पद्धतीने हा जो गाजर आहे तर या गाजरचा किस असा काढून आणि तो किस अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये मोकळा करून ॲड करायचा आहे. तर मी त्या अशाच पद्धतीने उरलेला जो गाजरचा किस आहे त्याचासुद्धा मी अशा पद्धतीने हे पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे तर हे पाणी अजिबात आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे. आता या पाण्याचा आपण वापर काय करणार आहोत मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर हे बघा, मी पूर्ण अशा पद्धतीने पिळून पिळून हा किस घेतलेला आहे आणि यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथं अशा पद्धतीने आपण पूर्णपणे गाजराचा जो किस होता त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता इथे मी कांदा आहे तर कांद्यामध्ये सुद्धा पाणी असतं बरं का. तर इथे सुद्धा हातामध्ये असं थोडा थोडा कांदा घ्यायचा आहे आणि अगदी पिळून पिळून घ्यायचा आहे. म्हणजे या कांद्यामधला सुद्धा आपला जो रस आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, तर मी इथं अशा पद्धतीने जो बाकीचा बारीक चिरलेला कांदा आहे तो सुद्धा मी हातावरती थोडा थोडा घेऊन त्याचा मी पाणी काढून घेतलेला आहे. आणि ज्या प्लेटमध्ये आपण गाजराचा किस मोकळा केला होता त्याच प्लेटमध्ये आपला कांदा ॲड करायचा आहे. तुम्ही बघा, मी अशा तुम्ही सुती कापडामध्ये गाजर आणि कांदा हे एकत्र ॲड करून तुम्ही छान मस्त पाणी काढू शकतात. पण इथे मी हाताने म्हणजे पिळून घेते, त्यामुळे मी आधी गाजर नंतर कांदा असं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे जे पाणी आहे हे अजिबात फेकून द्यायचं नाही. याचा आपण आता बघा कणिक मळण्यासाठी वापर करणार आहोत. इथे मी एक बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट ॲड केलेली आहे. इथे आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे पाणी आहे ना तर हे पाणी ॲड करायचं आहे. आता माझ्याकडे थोडं पाणी होतं म्हणून मी थोडंच पाणी ॲड केलं आहे. आणि यामध्ये आपल्याला एक छोटी पळी ऑइल ॲड करायचं आहे. आणि हा आता माझ्याकडे थोडंसं पाणी होतं म्हणून मी ते पाणी ॲड केलेलं आहे. तर तुमच्याकडे जास्त पाणी असेल तर थोडं थोडं करून पाणी ॲड करून घ्या आणि छान मस्त असं कणिक मळून घ्या. आता इथे कणिक मळून झालेलं आहे. तर 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला हे कणिक साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी कांदा आणि गाजर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये अगदी चवीनुसार थोडं मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला लाल तिखट ॲड करायची आहे आणि थोडी कोथिंबीर ॲड करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी गरम मसालासुद्धा ॲड केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे ह्या चीज क्यूब आहेत. या चीज क्यूब आपल्याला ग्रेट करून घ्यायच्या आहेत आणि इथे मी चीज हा अशा पद्धतीने ग्रेट करून घेतलेला आहे. तर इथे आपलं कांदा आणि गाजराचं स्टफिंग तयार झालेलं आहे, प्लस चीजसुद्धा तयार झालेलं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आपण जे स्टफिंग केलेलं आहे त्या स्टफिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाला ॲड करू शकतात. तर मसाल्यामध्ये तुम्ही त्याच्यामध्ये मॅगी मसाला ॲड करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार पावभाजी मसाला वगैरे सुद्धा ॲड करू शकता. इथे मी सिंपल अशी लाल तिखट आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, मी तर कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि छान मस्त त्या कणकेच्या गोळ्यापासून पोळी लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता काय करायचं आहे, हे जे स्टफिंग आहे ना, हे स्टफिंग आपल्याला अशा पद्धतीने या पोळीवरती छान पसरवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हा जो चीज आहे ग्रेट केलेला तो यावरती छान मस्त असा पसरवून घ्यायचा आहे. आता चीज व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला जी दुसरी पोळी आहे ना ती याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि याच्या ज्या कडा आहेत ना त्या कडा आपण फोल्ड करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने वरतून ना स्प्रेस करायचं आहे, म्हणजे जी ही काही हवा असेल ती निघून गेली पाहिजे. आणि तुम्ही इथे बघू शकता मी दोन्ही पोळ्यांचे ह्या ज्या कडा आहेत त्या अशा पद्धतीने मी फोल्ड केलेल्या आहेत. आता अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर अगदी हलक्या हाताने फक्त वरतून स्प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे जी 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 काय थोडीफार जी हवा असेल ना ती हळूहळू निघून जाते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण पराठा फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे या पराठ्याच्या कडा फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि अगदी वरतून थोडं स्प्रेस करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही लाटाने थोडं म्हणजे लाटण्याने थोडं लाटू शकतात, पण मी अगदी हातानेच फक्त थोडं स्प्रेस केलेलं आहे. इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि गॅस ऑन करून तो गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आधी ऑइल ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पराठा ॲड करायचा आहे. आता हा जो पराठा आहे दोन्ही साईडून आपल्याला खूप छान अशा पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत आणि हलका क्रिस्पी होईपर्यंत छान मस्त हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि दोन्ही साईडून अशी बऱ्यापैकी असं म्हणजे ऑइल ॲड करायचं आहे. तुम्ही ऑइल ॲड करू शकतात किंवा तुम्ही तूपसुद्धा ॲड करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता की ते आपला हा जो पराठा आहे तयार झालेला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण हा बाकीचे पराठे करून एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ.
तर तुम्ही बघितलं असेल की आपण छान अशा पद्धतीने हा व्हेजिटेबल पराठा तयार करून घेतलेला आहे. आता इथे मी गाजर आणि कांदा वापरलेला आहे. तर तुम्ही गाजराऐवजी तुम्ही आपली जी दुधी भोपळा असतो तो वापरू शकता. तुम्ही फक्त एवढंच काम करायचं आहे आपल्याला. मी गाजर आणि कांदा त्याचं पाणी त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. तर व्हेजिटेबलमध्ये तुम्ही ज्याही भाज्या घेताल, मग तुम्ही गाजर घ्या, कोबी घ्या किंवा दुधी घ्या किंवा अजून तुम्ही ज्याही व्हेजिटेबल भाज्या घेत असाल पराठा करायला, त्याचं पाणी काढून टाका, हे महत्त्वाचं. आणि त्या ज्या व्हेजिटेबल आहेत त्या छान मस्त अशा कोरड्या झाल्या की मग त्यापासून तुम्ही पराठा तयार करू शकता. आणि हा जो व्हेजिटेबल चीज पराठा आहे चवीला एक नंबर भन्नाट असा लागतो. आणि अजून एक गोष्ट सांगेल की मुलांना ना रोज रोज चपाती भाजी खायचा खूप कंटाळा आलेला असतो, तर कधीतरी त्यांना काहीतरी असं वेगळं हवं असतं. तर तुम्ही मुलांना अशा पद्धतीने तुम्ही टिफिनला तुम्ही मुलांना असा व्हेजिटेबल चीज पराठा तुम्ही देऊ शकतात. हां, आता मी इथे चटणी केलेली आहे शेंगदाण्याची. तुम्ही त्या पराठ्याबरोबर तुम्ही लोणचं देऊ शकतात मुलांना किंवा टोमॅटो सॉस देऊ शकतात. प्लस मेयोनीज असेल तर तुम्ही त्या पराठ्यावर तुम्ही मेयोनीज लावून तो पराठा फोल्ड करून तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात. तसाही तो पराठा खूप छान लागतो. आणि एवढंच सांगेल, हा जो पराठा आहे ना तुम्ही गरम गरम हा पराठा शेंगदाण्याची चटणी असो किंवा शेजवान चटणी असो किंवा खोबऱ्याची चटणी असो, हा पराठा गरम गरम चटणीबरोबर खा, अप्रतिम लागतो. तुम्ही असा पराठा तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकतात, कारण रोज रोज कांदा पोहे त्यानंतर उपमा खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. कधी कधी आपण नाश्त्याला भाजी चपाती पण खातो, पण कंटाळा आलेला असतो या सगळ्या गोष्टींना, काहीतरी वेगळं हवं असतं. मग तुम्ही अशा वेळेस तुम्ही असा हा व्हेजिटेबल चीज पराठा नक्कीच करू शकतात. आणि हा चीज पराठा चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असा लागतो. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.